सो हे गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. सो आज आपण बनवणार आहोत कलेजी टेटा सुक्खा. सो यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊयात. कलेजी टेटा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, एक बारीक चिरलेला टमाटा, वाटण, कांदा, हळद, मिरची, मीठ, अद्रक लसणाची पेस्ट आणि आपलं जिरा पावडर व धनिया पावडर. सो चला आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर आता आपण आपली कढई गरम करत ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये 2 चमचे तेल टाकूया. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यात टाकणार आहोत दालचिनी, लसूण. आपण याला हलवून घेऊया आणि आपण टाकतो कढीपत्ता. Gas slow. आता आपण ते टाकून घेऊया 2 बारीक चिरलेले कांदे. आता आपण कांद्यांना थोडंसं असं पिंकिश होऊन देऊया. तर आता आपला कांदा थोडंसं शिजलेला आहे. 1 मिनिट आपण याला शिजून घेतलेला आहे हाय फ्लेमवरती. तर आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये टोमॅटो. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आपण. हे टाकून आपण मिक्स करून घेऊया. तर आता टमाटा आणि कांदा लवकर शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया, जेणेकरून हे थोडंसं लवकर शिजेल. आणि आपलं टोमॅटो थोडंसं सॉफ्ट झालं की मग आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये अद्रक, लसूण व मिरचीची पेस्ट. तर आपला टोमॅटो हा सॉफ्ट झालेला आहे. तर आता आपण ते टाकणार आहोत 1 चमचा अद्रक, लसूण व मिरचीची पेस्ट. आता आपण यामध्ये वाटण टाकणार आहोत 3 चमचे. तर 3 चमचे हे वाटण टाकून घेतलेलं आहे आपण. यालासुद्धा आपण मस्तपैकी मिक्स करूया आणि थोडंसं वाटण शिजलं की आपण आपले मसाले टाकून घेऊयात. थोडंसं वाटणाला आपण थोडंसं शिजून देऊयात 1 मिनटं हाय फ्लेमवरती.
तर आता आपल्याला 1 मिनटं झालेलं आहे, वाटण आपण शिजत ठेवलेलं आहे आणि आता आपण टाकणार आहोत आपले मसाले. चला आपण आधी टाकूया जिरं पावडर अर्धा चमचा आणि आता आपण टाकूया धनिया पावडर अर्धा चमचा. मिक्स करूयात. आपण टाकूया अर्धा चमचा हल्दी. आता आपण टाकलेला आहे मसाला 2 चमचे. आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपण टाकून घेऊया कलेजी टेटा. मिक्स करत राहू. मस्त प्रकारे मिक्स करून घेऊयात. आपलं वाटण असं कलेजीला कोट झालेलं आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून आता आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण एक वाफ काढून घेत आहोत. वरती झाकण ठेवू आणि झाकणामध्ये आपण पाणी ठेवूया आणि मग आपण तोच पाणी गरम झालं यात टाकणार आहोत. तर आता आपण ठेवलेलं आहे वाफेवर शिजत. तर आता आपल्याला 5 मिनटं झालेली आहेत, आपण वाफ देत ठेवलेला आहे. तर आपण बघू शकता आता आपण याला मिक्स करून घेऊयात. याला पाणी सुटलेलं आहे थोडंफार आणि आता आपण याला अजून 15 मिनटं वाफ देत ठेवणार आहोत आणि मध्ये मध्ये येऊन आपण चेक करणार आहोत. तर चला भेटूया आपण 15 मिनटानंतर. तर आता आपल्याला 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करूया आणि आपण मध्ये मध्ये सुद्धा 2 वेळा चेक केलेला आहे. आता आपण बघू शकता की कसं मस्त प्रकारे पाणी सुटलेलं आहे आणि आपली कलेजीसुद्धा शिजलेली आहे. तर गाईज आपली कलेजी टेटाचं असं सुक्खं मस्त रेडी आहे. आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण याला सर्व करूया. चला बघूयात. चला आपण याला सर्व करून घेऊया.
तर रेडी आहे आपली कलेजी टेटा सुक्खं. आपण याला भाकरीसोबत आणि भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर गाईज, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि एकदा तुम्ही हे असं अशा प्रकारे बनवून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्याच अशा मस्तपैकी व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.